नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात झाली होती आमच्या या मोठ्या म्हशीची धार काढून. तुम्हाला तर माहीतच आहे, आमच्या या मोठ्या म्हशीला एक लहान पिल्लू झालं होतं, त्यामुळे तेव्हापासून आता आमची धाराची गडबड रोजच असते. परंतु आता आमच्या कॉलेजला पंधरा दिवस सुट्टी असल्यामुळे मी आता दररोज अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाठवत राहीन, फक्त ते तुम्ही रोज पहा. धार काढून झाल्यानंतर मी माझ्या आंघोळीचे पाणी अशा प्रकारे आमच्या या चुलीमध्ये तापवले. या थंडीच्या सीझनमध्ये अशा प्रकारे या चुलीवरच्या पाण्याने आंघोळ करण्यात तर खूपच जास्त मजा असते. तर धारा आणि आंघोळ उरकल्यानंतर मी आलो आमच्या या दूध गाडीमध्ये दूध घालण्यासाठी. तर आजचे दूध चार लिटर आणि आठशे मिलीलिटर भरले. आणि सकाळची सर्व कामे उरकल्यानंतर मी आलो आमच्या या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये तुकाई मातेची पूजा करण्यासाठी. खूप दिवसानंतर आज मला येथे येण्याचे चान्स भेटला होता, कारण या गेल्या आठवड्यामध्ये तर आमचे कॉलेजचे पेपर सुरू होते, त्यामुळे तर मला येथे यायला टाईमच भेटत नव्हता. परंतु आज खूप दिवसानंतर मला येथे येण्याची संधी मिळाली आहे. आणि यानंतर मी आमच्या या दोन्ही म्हशींना ओढ्यावरती पाणी प्यायला घेऊन आलो. पहाटे पहाटे आणि सकाळी तर खूपच जास्त थंडी असते आणि दुपारी मात्र उन्हाचा कहरच होतो. आणि या उन्हाच्या कहरामध्ये येथील तापमानसुद्धा खूप जास्त वाढते, त्यामुळे म्हशींनासुद्धा खूप जास्त गरम होते. आणि यामुळेच या म्हशी आल्या आल्या पाणी न पिता सर्वात पहिल्यांदा या पाण्यामध्ये बसतात आणि त्यांच्या शरीराचे संपूर्ण टेम्परेचर कमी करून घेतात. आणि यानंतर मी घेऊन आलो आमच्या या दोन्ही म्हशींना माळावरती चारायला. तर इतके दिवस पाऊस न पडल्यामुळे आमच्या माळावरील गवतसुद्धा पहा किती जास्त वाळलेले आहे आणि यामुळे या म्हशींना हिरवागार आणि ताजा चारा अजिबातच भेटत नाही. तर याच कारणामुळे मी आलो आमच्या या माळावरील मकेच्या शेतामध्ये. तर यावर्षी आम्ही या शेतामध्ये मका लावलेली आहे आणि अशा या आमच्या हिरव्यागार मकेला कापण्यासाठी मी अशा प्रकारे हा विळा घेऊन आमच्या माळावरती आलेलो आहे. आणि विळ्यासोबत अशा प्रकारे ही दोरीसुद्धा आणली आहे, जेणेकरून ही मका कापून आता मी घरी आमच्या म्हशींसाठी नेईल. आणि अशी ही हिरवीगार मका पाहिल्यावर आमच्या म्हशींची तर मज्जाच होईल. तर मित्रांनो, ही तीच बॅट आहे जिने मी इतके लांब लांब सिक्स मारत होतो, परंतु काल खेळताना पहा या बॅटचा अर्धा तुकडाच पडला. पण काही विषय नाही, कारण आज आम्ही क्रिकेट खेळायला एक सोडून दोन दोन नवीन बॅट घेऊन आलो. आणि इतकेच नाही तर क्रिकेट खेळायला पूर्ण सहा नवीन चेंडूंची सुद्धा नवीन खरेदी केली.
आणि इतकं नियोजन केल्यानंतर आणि रविवार असल्यामुळे सुद्धा पहा आज किती जास्त मुले खेळायला आली आहेत. आणि इथे आलेल्या सर्व मुलांना क्रिकेट खेळायला खूप जास्त मजासुद्धा आली. आणि इतक्या दिवसानंतर पहिल्यांदाच येथे आमच्या तुकाईच्या माळावर इतकी मुले जमली असतील. तर आमच्या या तुकाईच्या माळावर फक्त क्रिकेट खेळायला आज सत्तावीसपेक्षा जास्त मुलं हजर होती. तर यावरूनच तुम्ही अंदाज लावा की या वर्षीच्या एम पी एलसाठी किती जास्त जय्यत तयारी सुरू आहे. तर माझं म्हणणं तर हेचच आहे की ज्यांना ज्यांना क्रिकेट खेळायचं आहे त्यांनी आमच्या तुकाईच्या माळावर येऊ शकता आणि दररोज प्रॅक्टिस करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले एस के बारा व्लॉग्स यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.